आप देख रहे हैं Meri Awaz News twenty four live. Deglur में पहलगाम हमले के खिलाफ पुरअमन एहतजाज, शहर भर में बंद, अवामी इत्तेहाद का मुजाहरा। जम्मू व कश्मीर के पहलगाम में हुए दहशतगर्दाना हमले और निहत्थे सियाहों पर की गई बुज़दिलाना फायरिंग के खिलाफ आज देगलूर शहर ने एक मजबूत और पुरअमन पैगाम दिया। इस अफसोसनाक वाक़े के बाद देगलूर में मुकम्मल बंद का एहतमाम किया गया, जिसमें शहर की तमाम बड़ी सियासी, समाजी और मजहबी तंजीमों ने यकजहती के साथ हिस्सा लिया। काबिल ज़िक्र बात यह है कि मुस्लिम समाज की मुख्तलिफ तंजीमों ने भी इस बंद में भरपूर शिरकत की और अपनी दुकानें और कारोबार अज़ खुद बंद रखे। आज पूरा देगलूर शहर बंद रहा। बाजार, तालीमी इदारे और कारोबारी मराकज़ सब बंद नजर आए, जबकि अस्पतालों, दवाखानों और ज़रूरी खिदमात को बंद से मुस्तस्ना रखा गया। शहर की सड़कें सुनसान थी और फ़िज़ा में शुहदा के लिए गम, एहतराम और इत्तेहाद का गहरा जज्बा महसूस हो रहा था। मुकामी ज़राए के मुताबिक बंद का माहौल मुकम्मल तौर पर पुरअमन रहा। जगह जगह शुहदा के लिए दुआएं, इज्तिमाआत मुनअकिद किए गए और लोगों ने दहशतगर्दी के खिलाफ खामोश एहतजाज के ज़रिए अपना गम व गुस्सा और कौमी यकजहती का इजहार किया। देगलूर से हमारे नुमाइंदे सैयद समी ने इत्तला दी है कि बंद में शहर की तमाम बिरादरियों ने हिस्सा लिया और दहशतगर्दी के खिलाफ इज्तिमाई पैगाम दिया। यह एहतजाज इस बात का मुजाहिरा है कि देगलूर की अवाम मुल्क की सालमियत और अमन के लिए हमेशा मुत्तहिद है। शहर के खामोश फ़िज़ा में आज इत्तेहाद, अमन और दहशतगर्दी के खिलाफ अज़्म की गूंज साफ सुनाई दी। देगलूर ने दुनिया को ये पैगाम दिया कि जब बात वतन के वक़ार की हो तो हम सब एक हैं और हमारी खामोशी भी एक ज़बरदस्त ललकार है। मज़ीद अपडेट्स के लिए जुड़े रहें Meri Awaz News twenty four live के साथ।
Deglur शहरामध्ये पाहू शकता की कडकडीत असं बंद पाळण्यात येत आहे आणि चोख असा बंदोबस्त देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर आपल्यासोबत जोडले गेले. सर, काय सांगाल की चोख असा बंदोबस्त पोलीस प्रशासन करण्यात येत आहे?
काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी यांनी भ्याड हल्ला केलेला आहे पर्यटकावर. त्या अनुषंगाने आज देगलूर शहर बंद आहे. पूर्ण उत्स्फूर्त परिस्थिती आज आहे. शंभर टक्के मार्केट बंद आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचा पूर्ण फोर्स योग्य ठिकाणी नेमलेला आहे. सर्व आम्ही हजर आहोत. आम्ही बंद सोबत योग्य बंदोबस्त देणार आहोत.
जसं की पाहू शकता की वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर आपल्यासोबत होते. देगलूर शहरामध्ये हा थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की कडकडीत असा बंद देगलूर शहरामध्ये पाळण्यात येत आहे. देगलूर शहरावर मी सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur. Pahalgam येथे झालेल्या अतिरिक्त गोळीबाराच्या निषेधात आज देगलूर शहरामध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात येत आहेत आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरातले हनुमान मंदिर परिसरातून आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व अनेक संघटनाकडून आज बंद पाळण्यात येत आहेत. आणि आपण पाहू शकता की आपल्यासोबत अ, अ, सर आहेत आपलं काय सांगाल सर की आज देगलूर शहरामध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात येत आहे. पहलगाम येथे अतिरेक्यांना गोळीबार केला, निषेधार्थ अनेक जणांचे बळी गेले.
अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याचं, आजपर्यंत झालेला हल्ला आणि आत्ताचा हल्ला याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. हिंदू समाज असुरक्षितपणे देश, त्यांची भावना अशी निर्माण झाली की आम्ही असुरक्षित आहोत काय, म्हणून आमच्या सरकारला विनंती आहे की याचा ताबडतोब बंदोबस्त करावा. खरं तर <clears throat> पाकिस्तानची सीमा राजस्थानलाही आहे, पाकिस्तानची सीमा गुजरातलाही आहे, पाकिस्तानची सीमा पंजाबलाही आहे. इथं अशी घटना होत नाहीत, काश्मीरच अशी घटना का होतात असा आमचा प्रश्न आहे. त्याला खरं तर तिथलं समर्थक जे काश्मीरमध्ये बसलेले समर्थक आहेत ते त्यांना आणतात, त्यांना आश्रय देतात. या सगळ्या गोष्टीचं निषेध करून भारत सरकारला आमची अशी विनंती आहे की ताबडतोब याच्यावर कारवाई करावी आणि याच्या निषेधार्थ देगलूर विश्व हिंदू परिषद यांनी.
शहराध्यक्ष मनोज दासरवाड आपल्यासोबत, काय सांगाल दादा की आज कडकडीत बंद पाळण्यात येत आहे?
खरं तर या बंदमध्ये देगलूरमधील सर्वच राजकीय पक्षांचा सहभाग आहे, पण आम्ही सत्ताधारी पक्ष म्हणून आदरणीय पंतप्रधानांना अशी विनंती करू इच्छितो की रोज उठून पाकिस्तानबद्दल, रोज उठून बांगलादेशबद्दल निषेध आंदोलन करत बसण्याची वेळ पुढे येऊ नये, यासाठी केंद्र सरकारने यावर ठोस पावले उचलावीत. पाकिस्तानचा मुद्दा एकदा शेवटी एकदा संपूनच टाकावा अशी आमची केंद्र सरकारला विनंती आहे.
जो हल्ला झालाय तो भ्याड हल्ला आहे, कारण माणुसकीला काळीमा फासणारा हल्ला आहे आणि त्यांना कुठेतरी आपल्या देशातून मदत होत आहे, हे चुकीचं आहे. सरकार याच्यावर कठोर कारवाई करून योग्य त्या पद्धतीने त्यांना न्याय दिला पाहिजे.
या आज जो देगलूर शहर बंदचं नियोजन केलेलं आहे, या पुल पहलगाममध्ये नरसंहार केलेल्या अतिरेक्याच्या निषेधार्थ बंद करण्यात आलेला आहे आणि सरकारनं जेवढं तीव्र त्या पाकिस्तानाविरोधात आणि अतिरेक्याविरोधात करता येईल ते करावं, यासाठी आम्ही देगलूर शहरातून सुद्धा मेसेज पाठवण्याच्या दृष्टीनं हा बंद आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी या बंदात सहभाग होतीलच आणि झालेलेच आहेत, सगळं मार्केट बंद आहे, तरी हा एवढंच मेसेज.
जसं की पाहू शकता आपण देगलूर शहरामधून आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अनेक संघटनांनी पाठिंबा दर्शवला आहे आणि देगलूर शहरामध्ये कडकडीत असं बंद पाळण्यात येत आहे. अतिरेक्यांनी केलेले भ्याड हल्ल्याच्या निषेधात अनेक जीव बळी गेले आहेत. या निषेधात आज देगलूर शहरामध्ये कडकडीत असं बंद पाळण्यात येत आहे.